मुरुड शहरातील दिंडी तळा या भागात सिटी सर्वे नंबर 1728 व जुनी पेठ परिसरात सिटी सर्वे नंबर 1075 यामध्ये नगरपरिषदेची कोणतीही परवानगी न घेता तळमजला व दोन मजली इमारतीचे बांधकाम केल्याप्रकरणी दोघांवर मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इम्तियाज मोहम्मद कडू यांनी दिंडी तळा या भागात मुरुड नगरपरिषदेची कोणतीही परवानगी न घेता तळमजला व दोन मजली इमारतीचे बांधकाम केले होते. त्यांना मुरुड नगरपरिषदेकडून 3 ऑगस्ट 2023 रोजी नोटीससुद्धा बजावण्यात आली होती. नगरपरिषदेच्या नोटिशीला न जुमानल्यामुळे मुरुड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी पंकज भुसे यांनी महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966चे कलम 52 व 53 अन्वये कार्यवाही करण्यात आली आहे. याबाबतचा गुन्हा मुरुड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून सदरचा तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड हे करत आहेत. Karjat Liveसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.